झाल्यानंतर दुसरा खेळाडू आपण सज्ज ठेवा अशी विनंती असेल. दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये उमेश बसवंत आणि सुनील वाघे. आई गावदेवी स्पोर्ट्स केळठण ब हा संघ मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू सुंदर पद्धतीने आपण बघू शकतात. पहिल्या चेंडूवर ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, चेंडू निघून जातोय, डॉट बॉल. या अगोदर आपण पहिला सामना बघितला. नक्कीच अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या माहितीसाठी पहिल्या सामन्यामध्ये बत्तीस धावा लागल्या होत्या आणि तो सामना जिंकला आई एकविरा बेलवडी या संघाने. तदनंतर दुसऱ्या सामन्यामध्ये चौसष्ट धावा लागल्या आणि हा सामना जिंकला श्री गणेश कुवरवाडा, राजेश कोरा अँड ऑल कंपनी, रोहिदास कोवरा यांची संघ बघू शकतात आपण चौसष्ट धावा आणि तिथून खूप चांगल्या पद्धतीचा विजय. तिसरा सामना जिंकला रुपेश इलेव्हन अकलोली या संघाने, जिथे मात्र आई गावदेवी भालिवली घरच्या संघाला मात्र पराभूत केलं गेलं. चौथा सामना जिंकला डीजेबी स्पोर्ट्स धुमाळपाडा या संघाने, जिथे आपण बघू शकतायत युवा ग्रुप तरेपाडा या संघाला सहा चेंडूंमध्ये सहा धावा करता आल्या नाही आणि तो सामना खूप रोमहर्षक आपण बघितला. शेवटच्या चेंडूवर एक चेंडूवर तीन धावांची गरज असताना तो चेंडू सुद्धा डॉट झाला. आणि जो ऑनगोईंग मॅच अगोदर आपण बघितली तिथे आई गावदेवी निंबवली, जिगर दांडेकर अँड ऑल टीम विजयी झाली. Man of the match Devidas Lipat. आदरणीय सन्माननीय प्रकाशजी जाधव यांना विनंती करेन की त्यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी देवीदास याला मॅन ऑफ the match देऊन सन्मानित करायचं आहे.
जसं जातील ना तसं ते खाली.
खूप सुंदर अशा वातावरणामध्ये ही स्पर्धा नक्कीच रखरखत ऊन आहे, उन्हाचा झळाळा आहे, त्याकरिता सर्व खेळाडूंना मी विनंती करेन की आपली स्वतःची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. योग्य पाणी प्या, जास्तीत जास्त पाणी प्या, बसून प्या, त्यानंतर योग्य तो आहार घ्या, जेणेकरून फास्ट फूड खाऊ नका असंच विनंती करेन. घरचं जेवण जेवा जास्तीत जास्त, त्यानंतर ड्रिंक्स जे एनर्जी ड्रिंक आहे त्याचं सेवन करा अशीच विनंती असेल. त्यानंतर सर्व खेळाडूंना विनंती असेल की आपण सुद्धा डोक्यावर कॅप परिधान करायची आहे, जेणेकरून उन्हापासून आपलं संरक्षण होईल. यावेळेस बॉडी लाईनला चेंडू आदळला जातोय, पंचांकडे लाऊड अपील करण्याचा प्रयत्न, परंतु पंच आपल्या मताशी ठाम आहेत. अर्थातच हे षटक खूप ॲक्युरेट चाललंय, कारण की पहिला चेंडू डॉट, तदनंतर विकेट आला आणि तदनंतर आपण बघू शकताय चेंडू डॉट झालाय. उमेश बसवंत सस्तामध्ये वाद झाला, तदनंतर सुनील अशी जोडी आपण बघू शकता, तदनंतर चेतन अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज, यावेळेस आउटसाइड ऑफ शरीरापासून दूर फेकण्याचा प्रयत्न, परंतु नक्कीच लाईन ॲक्युरेट आहे अशी दर्शवल्या पंचांच्या माध्यमातून. अर्थातच चेंडू निघून जातो, डॉट बॉल. अजूनही एकही धाव लागली गेली नाहीये. चार चेंडूंचा खेळ झाला आणि पहिलं षटक हे पॉवर प्लेचं आहे.
थोडं मागे राहिलं तर.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज यावेळी षटकातील पाचवा चेंडू घेऊन सज्ज होईल. बघायचं इथून कशा पद्धतीने खेळ आकारला जाईल, कारण की पॉवर प्लेचं षटक आहे आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवरफुल फलंदाजी करणं खूप गरजेची गोष्ट आहे. यावेळेस टप्पा पडल्यानंतर गुडलेन स्पॉट वरनं चेंडू वरती पिच होतोय आणि चेंडू निघून जातोय ॲक्युरेट पद्धतीने. डॉट बॉल. पाच चेंडूंचा खेळ झालाय आणि आतापर्यंत एकही चेंडू बॅटला स्पर्श झाला नाहीये आणि हीच कुठेतरी थोडीशी खंत आहे फलंदाजच्या माध्यमातून. जे बेसिक आहे, जे लाईफलाईन आहे त्याला यूज करणं खूप गरजेची गोष्ट. या अगोदर आपण आनंदजी पाटील यांचा आवाज ऐकलात आमच्या समवेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. खूप चांगलं कार्य करतात या स्पर्धेच्या माध्यमातून. ऑन साईडला पहिली धाव येत असताना आणि चौकारण्याशी खातं ओपन केलं जात आहे. देर आहे और दुरुस्त भी आहे. चार धावा, चौकार. तर स्कोर कार्ड जाऊन पोचलंय चार अंकांवर. थोडीशी संत सुरुवात आहे, परंतु शेवटच्या चेंडूवर चौकार आलाय आणि तिथून थोडासा कॉन्फिडन्स लेवल वाढला जाईल चेतन याचा. चार धावा आल्या. बघायचं इथून कशा पद्धतीने आज आपण बघू शकताय तर बरेच नवीन संघ या नववर्षामध्ये वसई आदिवासी cricket असोसिएशनमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळत आहेत. जवळजवळ एकशे वीस प्लस संघ मात्र रजिस्ट्रेशन आपल्याला बघायला मिळत आहे. खूप चांगल्या पद्धतीने आज आदिवासी समाजाला एकवटण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून पुन्हा एकदा केलं जात आहे. व्यासपीठावर प्रकाशजी जाधव, श्रीजित सालकर आणि त्यांच्या समवेत आपण बघू शकतायत महेंद्र करेल आहेत आणि चर्चा सुरू आहे येणाऱ्या सत्रामध्ये कशा पद्धतीने स्पर्धा, कशा पद्धतीने नियमावली, कशा पद्धतीने live इव्हेंट या सर्व गोष्टीवर चर्चा होते. नेहमीच जेव्हा जेव्हा एकत्र केलं जात आहे. ऑन साईडला चेंडूला वळवलं जाते. शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक आहे. चांगली फिल्डिंग, योग्य ते फिल्डिंग आपण बघू शकताय. तर स्टॉप केलं जाते परिपूर्ण आणि यावेळी चेंडू निघून जाते डॉट. प्रथमतः नाणेफेकी जिंकली आणि तिथून आई गावदेवी स्पोर्ट्स केळठण या संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकून प्रथमतः फलंदाजी स्वीकारली आणि हा निर्णय दुपारच्या सत्रामध्ये थोडासा चॅलेंजिंग वाटलाय, परंतु बघायचं आहे आतापर्यंत धावफलक आहे चार या अंकांवर. प्रशांत हा गोलंदाज आपण बघू शकताय सेकंड स्पेल मध्ये आणलं गेलंय.
सुंदर फटका आहे, परंतु नक्कीच क्षेत्ररक्षक तैनात आहे. लॉंग ऑफच्या रिजनमध्ये एकच धावेवर समाधान व्यक्त करावं लागेल आणि एकेरीने संघाचा आकडा जाऊन पोहोचलाय बोर्डवर पाच या अंकांवर. फाय रन्स ऑन कार्ड, पाच धावा. पहिल्या सामन्यामध्ये आपण बघितल्या बत्तीस धावा लागल्या होत्या, दुसऱ्या सामन्यामध्ये चौसष्ट धावा, तिसऱ्या सामन्यामध्ये एकतीस धावा लागल्या होत्या, चौथ्या सामन्यामध्ये एकोणचाळीस धावा आणि पाचव्या सामन्यामध्ये चौवेचाळीस धावा लागल्या होत्या. अर्थातच काय तर धावा येत आहेत या खेळपट्टीवर. आणि आज पहिला दिवस आहे या स्पर्धेचा. जसजशी खेळपट्टी मात्र आपण बघू शकतात पुढे जाईल, दिवस पुढे जाईल तसं मात्र खेळपट्टी रंग रूप धारण करताना आपल्याला बघायला मिळेल, नो डाऊट. आणि इथून बघायचं कशा पद्धतीचं cricket हाताळलं जाईल. यावेळेस आपण बघू शकता आखोडप्याच्या चेंडूला ग्लान्स करण्याचा प्रयत्न, फाईन लेगचा क्षेत्ररक्षक यावेळेस आपण बघू शकतात पंचांकडे लाऊड अपील आहे, परंतु पंच सिग्नल काय देतील? यावेळेस नॉट आउटचा इशारा आलाय पंचांच्या माध्यमातून. अर्थातच सुखरूप आहेत आपल्या क्रीजमध्ये, कारण की नक्कीच ज्या पद्धतीने आपण बघतोय लेग बाईचा इशारा, बॉडी लाईनला चेंडू आदळला गेला. केतन घाटाळाला आपण बघू शकताय एक एंडने, दुसऱ्या एंडने अनिल. स्क्वेअर लेग पंचांच्या भूमिकेमध्ये चेंडू निघून जातोय. या एक लेग बाईचं सिग्नल आणि धावफलक जाऊन पोहोचले सहा या अंकांवर. यावेळेस ऋतिकावर फटका फसलाय हवेमध्ये आणि जे स्ट्रगल जारी होतं ते स्ट्रगल पूर्णपणे यावेळेस आपण बघू शकतायत अनकम्प्लीट होत असताना फलंदाज बाद. फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी असा cricket चा रणसंग्राम सायवनच्या मैदानावर आपल्याला घुमताना बघायला मिळेल. प्रकाशजी जाधव, शिरीजी सालकर, तदनंतर आपण बघू शकतायत महेंद्र गरेल, रुपेजी पागी, अविनाशजी ऐरंडे आणि बहुसंख्य सदस्य खूप चांगल्या पद्धतीने काम करतील. नो डाऊट रमेश पांडुरंगजी जाधव यांचं सुद्धा नाव घेईन गुरुजी.
यावेळेस सुपर डिलिव्हरी. मी म्हटलं होतं की डोकेदुखी वाढली जाते आणि या डोकेदुखीला अजून वाढवण्याकरिता आपण बघू शकतायत फलंदाजच्या माध्यमातून थोडंसं कार्य या ठिकाणी अपूर्ण बघायला मिळतंय. आणखी एक धक्का तंबूच्या आशाला दे धक्का. अंकांवर आतापर्यंत चेंडूंचा विचार करायचा झाला तर या षटकातील पाच चेंडूंचा खेळ झालाय. शेवटचा आणि अंतिम चेंडू फेस करेल फलंदाजी मार्कवर प्रमोद. प्रमोद जाधव हा फलंदाज आपण बघतोय, न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आई गावदेवी केळठण ब या संघाकडनं आणि हॅट्रिकचा मौका आहे यावेळेस गोलंदाज प्रशांत याला. या अगोदर एक विकेट हॅट्रिक आपण बघितले जी कल्पेश जाधव याच्या नावावर झाली. रुपेश इलेव्हन अकलोली या संघाकडनं खूप चांगला खेळ आकारला गेला. आजच्या दिवसातील पहिली विकेट हॅट्रिक कल्पेश जाधव याच्या नावावर रुपेश इलेव्हन अकलोली या संघाकडनं. एक धाव येते, हॅट्रिक तर नाहीये परंतु खूप चांगली गोलंदाजी आतापर्यंत जखडून ठेवलंय, बंधनात ठेवलंय असंच म्हणावं लागेल. कारण की पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या चार धावा आणि या षटकामध्ये भरीसभर अर्थातच तीन धावा आल्यात. म्हणजेच दोन षटकांच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड जाऊन पोहोचलंय सात या अंकांवर. सेव्हन रन्स ऑन कार्ड, सात धावा. चला दोन्ही संघाचे कर्णधार सेकंड फेरी करिता आपण यायचा आहे आई एकविरा बेलवाडी आणि श्री गणेश कुवरपाडा. चला दोन्ही संघाच्या कर्णधारांनी प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये हजर राहायचंय. दोन्ही संघांमध्ये नाणेफेकी केली जाईल. आतापर्यंत स्कोर कार्ड सात या अंकांवर. जी गाडी आपण बघू शकताय सायकलच्या वेगाने चालले, तिथे फरारीच्या वेगावर तुम्हाला स्वार व्हावं लागेल. इथून चांगल्यात चांगली तुम्हाला फलंदाजी करणं अपेक्षित आहे, कारण की या स्पर्धेमध्ये तुम्हाला तग लावून राहायचं असेल तर इथून चांगली फलंदाजी करणं अपेक्षित. यावेळेस ग्लान्स केलं जातंय, बॅकवर्ड पॉईंटला चेंडू निघून जातोय. दोन धावा परिपूर्ण केल्या गेल्या. तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न बघायला मिळतोय आणि या तिसऱ्या धावेसाठी परतत असताना आणखी एक फलंदाज बाद झालाय. कॉलिंग पूर्णपणे मिस कॉलिंग मध्ये आणि आणखी एक फलंदाज धावचीतच्या रूपाने बाद होऊन तंबूच्या आशाला.
बाद झाला, चेतन स्वस्तामध्ये बाद झाला, तदनंतर रोहित स्वस्तामध्ये बाद झाला, तदनंतर प्रमोद हा स्वस्तामध्ये बाद होऊन तंबूच्या आशाला गेले. अर्थातच अर्धी फळी ही तंबूच्या आशाला आहे. आणि इथून आपण बघू शकताय थोडंसं असमंजसमध्ये आहे. आज सकाळच्या सत्रामध्ये आपण बघू शकताय थोडंसं थंडीचं वातावरण, दुपारच्या सत्रामध्ये जसं जसं आपण वळतोय उन्हाचा झळाळा हा मैदानाच्या आतमध्ये आणि कुठेतरी दुपारच्या सत्रामध्ये गोलंदाजी खूप चांगल्या पद्धतीने आणि नक्कीच दबावामध्ये प्रेशरमध्ये बघायला मिळतात पाव-, पाचव्या त्या सहाव्या क्रमांकाचे फलंदाज. आणि दुपारच्या सत्रामध्ये आपण बघताय ढुंडो ढुंडो रे साजना नच बलिये त्या पद्धतीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये केली जाते आणि धावफलक आतापर्यंत अकरा या अंकांवर आहे. इथून आतापर्यंत जवळजवळ चेंडू फेकून झालेत. या षटकातील पाच चेंडूंचा खेळ झालाय आणि अजूनही शेवटचा आणि अंतिम चेंडू आहे. पुन्हा एकदा ब्लाइंड स्ट्रोक, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, खराब cricket, आडवा पट्टा नेहमीच धोकादायक. तीन षटकांचा खेळ अद्यापत आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर आई गावदेवी केळठण ब हा संघ जाऊन पोहोचतोय अकरा या अंकांवर.
फोर्थ स्पेलमध्ये रवींद्र याला आणलं गेलंय. आतापर्यंत स्कोर कार्ड जाऊन पोहोचलंय अकरा या अंकांवर. इलेव्हन रन्स ऑन कार्ड, अकरा धावा या स्कोर कार्डवर लागल्या गेल्या आहेत. शेवटचा आणि अंतिम षटक बघायचा आहे. आतापर्यंत अकरा धावा, खूप चांगली गोलंदाजी तिन्ही गोलंदाजाने विशाल, प्रशांत आणि प्रदीप इम्प्रेसिव्ह कामगिरी केली गेली आहे. रवींद्र हा शेवटचा आणि अंतिम षटक हाताळण्याकरिता गोलंदाजी मार्कवर. नांदणी इलेव्हन नांदणी हा संघ आपण बघू शकत आहेत. मैदानाच्या आतमध्ये ऑन साईडला खेळलं गेलंय, क्षेत्ररक्षक तैनात आहे. डीप काउ कॉर्नर रिजनमध्ये फील्ड केलं जाईल. वायडी लॉंगांच्या रिजनमध्ये फेकी आणि तदनंतर दोन धावा पडून काढले जात आहेत. दुहेरीने संघाचा आकडा जाऊन पोहोचलाय तेरा या अंकांवर. बघा हायलाईट काय ठरली पहिल्या पॉवर प्लेमध्ये थोडीशी कुठेतरी खंत असेल की तिथे विकेट गेल्या. पहिली विकेट गेल्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये जसं मात्र आपण बघितलं दुसरं षटक हाताळलं प्रशांतने आणि प्रशांतने खूप चांगली गोलंदाजी केली, कारण की तिथे बॅक टू बॅक दोन विकेट गेले. तिथून कुठेतरी थोडंसं कंबरडं मोडलं गेलंय आई गावदेवी केळठण या संघाचं आणि इथून कमबॅक करण्याचा मौका आहे. बघायचा अजूनही शेवटचा आणि अंतिम षटक आहे. जर इथून जवळजवळ पंधरा ते सोळा धावा घेतल्या ना तरी सुद्धा एक फायटिंग टोटल पर्यंत पोहोचू शकताय. परंतु आतापर्यंत या मैदानावर चेस खूप चांगल्या पद्धतीने झाल्यात, कारण की सुरुवातीचे काही सामने आपण असे बघितले ज्यामध्ये चेस खूप सुंदर पद्धतीने झालाय. कमी धावसंख्येपर्यंत संघाला रोखा आणि तिथून आपण चेस ॲक्युरेट पद्धतीने आणखी एक फटका फसलाय वाईटिश लॉंगांच्या रिजन मध्ये, आणखी एक धक्का, सहावा धक्का बसत असताना आई गावदेवी केळठण ब या संघाला. मात्र तंबूच्या आशाला जात असताना ज्या पद्धतीने शालेय विद्यार्थी सकाळच्या सत्रामध्ये जेव्हा शिक्षक वर्ग हजेरी घेतात, ॲबसेंटी आणि त्यानंतर प्रेझेंटी, त्या पद्धतीने मैदानाच्या आतमध्ये फलंदाज येत आहेत आणि जात आहेत. स्कोर कार्ड जाऊन पोहोचलंय चौदा या अंकांवर. यावेळेस पॅड लाईनला चेंडू हाताळला जातो. इम्पॅक्ट कुठेतरी आउटसाइड ऑफ आणि तदनंतर एक धाव, लेगबाईचा इशारा. यावेळेस आपण बघू शकतायत एकेरी धाव आणि एकेरी धावेनिशी धावफलक पंधरा या अंकांवर जाऊन पोहोचले. या षटकातील आतापर्यंत जवळजवळ तीन चेंडूंचा खेळ झाला आणि धावफलक पंधरा या अंकांवर आपण बघताय. इथून बघायचंय कशा पद्धतीने फलंदाजी आकारली जाईल, कारण की अजून सुद्धा तीन चेंडूंचा खेळ आहे. पुन्हा एकदा डान्सिंग डाऊन the track, आडवा पट्टा, नक्कीच अक्रॉस लाईन खेळतोय आणि इथे बघायचं झालं तर चेंडू निघून गेला गुडलाईन स्पॉट वरनं. योग्य तो बाउन्स आणि मातीची खेळपट्टी आहे आणि मातीच्या खेळपट्टीवर आपण बघू शकतात योग्य तो खरा कस लागत असताना आणि इथून आतापर्यंत थोडंसं कुठेतरी दुःख असेल मनामध्ये की गोलंदाजी घेतली असती तर चांगलं झालं असतं, परंतु फलंदाजी स्वीकारली. यावेळेस पुन्हा एकदा आणखी एक क्षेत्ररक्षक आहे लॉंग ऑफच्या रिजन मध्ये. एका मागोमाग एक खेळाडू, हा लागतोय सातवा हादरा. आई गाव काहू को डरना. आणि त्या बावीस जानेवारीला आपण बघू शकतायत प्रभू श्रीरामचंद्राचं भव्य मंदिर आणि या भव्य मंदिरावर आपण बघू शकतायत विराजमान पुन्हा एकदा बघायला मिळणार आहेत अयोध्येमध्ये. आणि खूप चांगल्या पद्धतीने संपूर्ण भारतभर मात्र हा हर्ष उल्हास आपल्याला बघायला मिळत आहेत. प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर आणि या रामचंद्राच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामचं व्यास पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे. जा एक इनिंगचा खेळ हा कंप्लीट होतोय आणि एक इनिंगच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड जाऊन पोहोचलंय सतरा या अंकांवर. अर्थातच जिंकण्याकरिता लक्ष आहे येणारे चेंडू आहेत तुमच्याकडे चोवीस आणि चोवीस चेंडूंमध्ये अठरा धावांचं इक्वेशन हे समोर असणार आहे. लो स्कोरिंग गेम आणि या लो स्कोरिंग गेम मध्ये मात्र कशा पद्धतीने सामोरे जाईल. चला जास्त घड्याळामध्ये अॅक्युरेट तीन वाजून बावीस मिनिटं झाले आहेत, अजून सुद्धा एक इनिंग आहे आणि यानंतर आपल्याला बरेच सामने खेळवायचे आहेत. त्याकरिता थोडंसं सहकार्य करा. सर्व खेळाडूंना विनंती असेल की आपण गेम स्पीडअप करा. दोन्ही संघाचे कर्णधार, चला आपण टॉस बॉक्स मध्ये हजर राहा. आई एकविरा बेलवाडी आणि श्री गणेश कुवरपाट. तर मान्यवरांना विनंती करेन आदरणीय शरीजी सालकर आपल्या शुभ हस्ते या सामन्याची नाणेफेकी केली जाईल. धन्यवाद.
गिरीश खांडेकर यांनी सुद्धा व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. विद्यमान वसई आदिवासी cricket असोसिएशन अंतर्गत सदस्य आपल्याला बघायला मिळतात, त्यांना सुद्धा विनंती असेल जिगरजी तांडेकर आपण सुद्धा व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. खूप सुंदर पद्धतीने ही स्पर्धा थोडंसं उशिराने आहे. चला जास्त टीम मीटिंग करू नका खेळाडू मित्रांनो, विनंती आहे आपण क्षेत्ररक्षण त्वरित सजवून घ्या, कारण की आपण एक तास ऑलरेडी उशिराने आहोत. त्याकरिता आजचं पॅनल आपल्याला कंप्लीट करायचं आहे. असं होता कामा नये की आजचं पॅनल अधुरं राहील, आयोजकांची थोडी डोकेदुखी वाढली जाईल. त्याकरिता थोडंसं सहकार्य करा, कारण की उद्याच्या दिवसामध्ये तुम्हाला सुद्धा आयोजन करायचं आहे. त्या कारणास्तव तुम्ही सुद्धा या सर्व गोष्टींना फेस जाणार आहे, सामोरे जाणार आहे. त्याकरिता टीम मीटिंग करायची नाही आहे. चला दोन फलंदाज आपण मैदानाच्या आत मार्गस्थ व्हा. नाणेफेकीचा कॉल जिंकला श्री गणेश कुवरपाडा या संघाने आणि प्रथमतः निर्णय घेतलाय फलंदाजीचा, तर गोलंदाजीसाठी आव्हान दिलंय आई एकविरा पेलवाडी या संघाला. नक्कीच ज्या पद्धतीने मी सकाळच्या सत्रामध्ये उल्लेख केला होता, आदिवासी प्रीमियर लीग पर्व दोन सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी असा cricket चा रणसंग्राम आपल्याला बघायला मिळतोय आणि नक्कीच त्याचे फॉर्म या ठिकाणी मात्र आले आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आणि मात्र आपण स्वतः जर आपल्याला हे फॉर्म हवे असतील तर आपलं जे असोसिएशनचे ऑफिस आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण जाऊन घेऊ शकता. तदनंतर व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण पी डी एफ जी आहे ती शेअर करणार आहोत, ती पी डी एफची आपण प्रिंट घ्या आणि नक्कीच आपली नाव नोंदणी करून घ्या. आणि नक्कीच बघायचं आहे फॉर्म स्वीकारण्यासाठीची अंतिम तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीस, अर्थातच आजची तारीख आहे अकरा जानेवारी, म्हणजेच तुमच्याकरिता दहा दिवस ठेवले गेले आहेत. आणि अर्थातच हे फॉर्म तुम्ही भरून घ्या, फिलअप करा आणि तदनंतर हे फॉर्म आपण सबमिट करायचे आहेत. सर्वांना विनंती असेल की जास्तीत जास्त खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे आणि आपल्या कला गुणांना वाव देणारी ही स्पर्धा आणि खऱ्या अर्थाने म्हणायचं झालं तर आदिवासी बांधवांकरिता येणारं विश्व वर्ल्ड कप आपण बघू शकतायत या स्पर्धेच्या माध्यमातून. तर सर्वांना विनंती असेल ही पी डी एफ शेअर केली जाईल आणि तदनंतर आपण बघू शकतायत आपण हा फॉर्म भरा आणि सबमिट करा. धन्यवाद.
जिंकण्याकरिता अठरा धावांचं लक्ष आहे आणि अठरा धावांचा पाठलाग करण्याकरिता दोन फलंदाज प्रदीप पवार आणि रवींद्र झाटे असे दोन फलंदाज आपण बघू शकतायत. पहिला चेंडू ग्लान्स केला गेला आहे, जेंटल पुश ज्याला आपण म्हणतोय. एक धाव आणि एकच धावेनिशी धावफलक मात्र या ठिकाणी हलतं ठेवलं जातंय. सांघिक खातं ओपन केलं जातंय एक या धावसंख्येवर स्कोर कार्ड. नक्कीच आणखी एक स्पर्धा आपण बघतोय, जयदुर्गा नांदणी cricket क्लब आयोजित जिजाऊ चषक दोन हजार चोवीस. नांदणी हे ठिकाण असणार आहे, तालुका वाडा, जिल्हा पालघर. आणि येत्या एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी असा cricket चा रणसंग्राम नांदणीच्या मैदानावर आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रथम पारितोषिक पंचवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये, तृतीय पारितोषिक सात हजार रुपये व चतुर्थ पारितोषिक सात हजार रुपये आपल्याला बघायला मिळणार आहे. या स्पर्धेकरिता जर सहभाग नोंदवायचा असेल तर आपण आयोजकांना संपर्क साधायचा आहे. रवी जाटे, तुषार सुतार, अजय गायकर, महेश जाटे, सचिन जाटे. प्रवेश शुल्क आहे पंचवीस हजार, बक्षीस आहे आणि पंचवीसशे रुपये मात्र प्रवेश शुल्क या स्पर्धेचं येत्या एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, सुंदर फटका आहे, बघायचा आहे चटका हवेमध्ये, परंतु झेल सुटला गेलाय. आधीच धावा कमी आहेत आणि त्यामध्ये भरीसभर खेळाडू मात्र आपण बघू शकताय झेल सोडतायत. अर्थातच आज काहीही मात्र आई गावदेवी केळठण ब संघाच्या नावे जाताना बघायला मिळत नाहीये, कारण की सुरुवातीला फक्त आणि फक्त एक गोष्ट त्यांच्या नावे गेली, तो आहे नाणेफेकी. आणि तिथून नाणेफेकी जिंकली, फलंदाजी स्वीकारली आणि फलंदाजी स्वीकारत असताना मात्र आपण बघू शकतात फक्त आणि फक्त अठरा धावा लावल्या आणि इथून चेंडू निघून गेलाय सहा धावा आणि सहा धावेनिशी स्कोर कार्ड सात या अंकांवर जाऊन पोहोचलाय. सुंदर फटका, सहा. वेळेस आपण बघू शकताय तर रवींद्र याच्या बॅटमधनं एकच चांगला खेळाडू नांदणी या संघाकरिता नेहमीच त्याचं योगदान खूप चांगल्या पद्धतीचं आपण बघितलंय आणि फटका सुंदर सजवला गेला. नक्कीच ओव्हरपिच चेंडू ऑन साईडला स्लॉग स्वीपचा फटका आणि चांगल्या पद्धतीने चेंडू ट्रॅव्हल झाला. सहा धावा, सहा धावेनिशी स्कोर कार्ड जाऊन पोहोचलाय सात या अंकांवर. सेव्हन रन्स ऑन कार्ड, माफ करा नऊ या अंकांवर, नऊ धावा या स्कोर कार्डवर लागल्या गेल्या आहेत. पुन्हा एकदा ऑन साईडला सुंदर फटका आहे, क्षेत्ररक्षक तैनात आहे, परंतु यावेळेस चेंडू बीट करून निघून जाईल. वन बाउन्स, चार धावा.
एका मिनिटाच्या आतमध्ये सर्व खेळाडूंनी मैदानाच्या आतमध्ये उतरायचं आहे क्षेत्ररक्षण सजवण्याकरिता विनंती असेल, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे. आजचा दिवस आपल्याला मात्र कंप्लीट करायचा आहे, त्या कारणास्तव ही विनवणी समजा सर्वांनी सहकार्य करायचं आहे, कारण की आज उद्घाटन सोहळा थोडासा उशिराने झाला, त्या कारणास्तव सामने उशिराने सुरू झाले आणि त्याचं मात्र कुठेतरी थोडंसं आपण बघू शकताय तर शेवटच्या मोमेंटला नक्कीच अंधकार येईल आणि नक्कीच त्या ठिकाणी पाच पॅनल आपल्याला कंप्लीट करावं लागणार आहे. त्याकरिता सर्वांनी सहकार्य करायचं आहे. यावेळेस सुंदर फटका व्ही शेप मध्ये आणि नो डाऊट या ठिकाणी चार धावा पुन्हा एकदा आणि नोचा इशारा, अर्थातच सामना फिनिश झालाय.